राधानगरी तालुक्यातील धामणी मध्यम प्रकल्पाच्या कालव्याला लागून असणाऱ्या मांडवकरवाडीमध्ये घरांची मोठ्या प्रमाणात पडझड झालेली आहे. बहुचर्चित अशा धामणी धरणाचं काम पूर्णत्वाकडे गेलं असून यावर्षी प्रकल्पाची घळभरणी करून एक टीएमसी पेक्षा जास्त पाणी साठवलेलं आहे. प्रकल्पातील अतिरिक्त पाणी सांडव्याद्वारे हरप नदीत सोडण्यात आलं आहे. गेल्या वर्षापासून हरप नदीचं पात्र रुंद करून कालव्यात रूपांतर सुरू आहे. त्यामुळे हरप नदीचे पात्र एकशे दहा मीटर रुंदीपर्यंत वाढवण्यात आलं आहे.
धामणी प्रकल्पाचा सांडवा आणि हरप नदीच्या संगम ठिकाणीच मांडवकरवाडी वस्ती आहे. मात्र कालव्याचं काम चालू असताना ठेकेदार कंपनीनं मोठ्या प्रमाणात भूसुरुंग लावले होते. त्यामुळे मांडवकरवाडीतील घरांना तडे जाऊन भेगा पडलेल्या होत्या. सध्याच्या पावसाळ्यात घरांची पडझड झालेली आहे. सध्या येथील सुमारे पाच सहा घरांची पडझड होऊन मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यामुळे ग्रामस्थातून भीती व्यक्त होत आहे. भविष्यात प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरल्यानंतर हरप नदीचा कालवा पात्रात मोठ्या प्रमाणात पाणी येणार आहे. पुराचे पाणी थेट मांडवकरवाडीत पाणी येण्याची भीती व्यक्त होत आहे. कालवा खोदाई करताना मांडवकरवाडी गावाजवळ एकशे दहा मीटरऐवजी साठ मीटरनं रुंदी केली आहे. वरील आणि खालील बाजूला एकशे दहा शंभर मीटरनं रुंदी केली आहे. त्यामुळे वाडीला धोका निर्माण झाला असल्यानं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. पडझड झालेल्या घरांची ठेकेदार कंपनीनं तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होत आहे. शासनानं मांडवकरवाडीचे योग्य ते पुनर्वसन लवकरात लवकर करणं गरजेचं बनलं आहे. TV NXT मराठीसाठी मांडवकरवाडी धामणी धरण येथून कॅमेरामन तुकारामसह राहुल कांबळे.
नमस्कार. आत्ता आपण आहे मांडवकरवाडीत, म्हणजे धामणी डॅम आणि धामणी डॅमचा कॅनॉलनं आलेला हा हरप नदीचा हा मार्ग दिसतोय आपल्याला आणि ह्याला लागून असणारी ही सगळी घरं आहेत. ॲक्च्युली इथं ब्लास्ट झाले होते त्यावेळीच घरांचा प्रॉब्लेम झाला, म्हणजे घरांना चिरा गेल्या होत्या. आता पहिली गोष्ट अशी आहे की ह्या वर्षीचा हा पहिला पावसाळा आहे आणि ह्या पहिल्या पावसाळ्यात इथून पाणी गेलं आहे, जिथून आम्ही आता उभा राहिलेलो दिसतोय या ठिकाणाहून. त्यानंतर इथली घरं खचलेली आहेत, इथली लोकं अतिशय भीतीच्या वातावरणात आत्ता सध्या आहेत, कारण ते घर कधी पडेल हे सांगता येत नाही आणि मग घर पडल्यानंतर ह्या मृत्यूला जबाबदार कोण असेल हा एक नवीन प्रश्न उद्भवलेला आहे. आपण इथल्या अ, ग्रामस्थांना विचारूया. तुमचं नाव सांगा.
बाळूराव मांडवकर.
हं.
आम्ही इथं बरेच वर्षे इथं आज्या पंजा सगळ्यांचं आमचं इथं टेस्ट गाव आहे. तरीसुद्धा असताना ह्या कालवा काढला, या कालव्यापासून आम्ही एक पाणी पाहिजे लोकांनी, खरं कालव्यापासून आमच्या घराची आमच्या जीवाची हानी झालेली ही आतापर्यंत गेले वर्षी प्रशासनाला जीव तोडून सांगितलं आहे, घरांच्या आमच्या तडं गेल्यात बेस्टीमुळं, ह्याचा पंचनामा करा, बघून पोटू मारून गेलं, पण आमच्या पदरात एक रुपये दिल्याने आणि त्याचा पुढची कारवाई केली नाही. आत्ताचं माझं घर आत्ता जवळजवळ मागचा सोपायोग पडून दहा माणसाचा कुटुंब माझा आहे. दहा माणसाच्या कुटुंबाला कसं जगायचं ह्यो मोठा प्रश्न झालेला आहे. मी एका याचं नाव सर्कल मी परवा घर पडल्यानंतर शनिवारच्या पावसामुळं घर पडलं.
हां,
घर पडल्यानंतर सर्कल साहेब फिरत आलं, तर त्यासनी मी आणून इथं प्रत्यक्ष दावलेला आहे. त्याने पंचनामामध्ये थोडक्यात केलेला आहे. खरं तो कुठपर्यंत जाईल हे काय मला वाटत नाही. असे आमची दोन वर्षे प्रशासनानं आमच्या डोळ्यात धूल फेकून आपलं काम स्वार्थी लावायचं ठरलं आहे. आमचीवर नागरिकावर त्यांनी पाट्ट फिरवलेला आहे. जर यंदा जर आमच्या घरांचा किंवा आमचा नागरिकाचा प्रश्न जर नाही पदरात पडला आणि त्यांनी विचार नाही केला तर आम्हाला जगण्यात बी अर्थ नाही आणि आमचा पुढं भवितव्य कसं जगायचं हे मोठं संकटात आहे.
तर अ,